नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण होळी स्पेशल थंडाई बनवणार आहोत. अगदी 2 मिनिटांमध्ये झटपट इन्स्टंट अशी थंडाई तयार होते. त्याचबरोबर त्याचा मसालाही अगदी झटपट असा आपण बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, पिस्ता, मगजबीज घेतलेले आहेत, त्यानंतर खसखस घेतलेली आहे, बडीशेप आणि ही बडीशेप मी हलकीशी भाजून घेतलेली आहे. त्याचबरोबर काळे मिरे घेतलेले आहेत, विलायची आणि काही गुलाब पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या वाळलेल्या गुलाब पाकळ्या आहेत. आता आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सर्व साहित्य जे आहे ते आपण याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं आहे. बारीक करताना आपल्याला ते हळूहळू बारीक म्हणजे चालू बंद मिक्सर करत आपल्याला बारीक करायचं. जर आपण एकदम फिरवलं तर ते अगदी तेल सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला चालू बंद करत बारीक करायचं आहे. आता विलायची जी आहे ती मी त्याचे जे साल आहे ते बाजूला केलेलं आहे आणि आतल्या फक्त बिया आहेत त्या टाकलेल्या आहेत, जेणेकरून त्याचं जर साल बारीक झालं नाही तर ते पिताना छान लागणार नाही, म्हणून मी त्याचं साल जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि आपण आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अतिशय मस्त अशी आपली ही थंडाई मसाला पावडर जी आहे ती तयार झालेली आहे. थंडाईची पावडर म्हणू शकता, मसाला म्हणू शकता, हा तयार आहे. पाहू शकता अजिबात सुद्धा तेलकट झालेला नाही. तो आपण चालू बंद करत मिक्सर तयार केल्यामुळे हा जो मसाला आहे तो अगदी आपला छान असा पावडर तयार झालेला आहे. आता आपण एका काचेच्या जारमध्ये हे भरून ठेवणार आहोत. त्यामुळे आपल्याला हवी तेव्हा अगदी 2 मिनिटांमध्ये आपण ही थंडाई बनवू शकतो. आता आपण थंडाई बनवूया. तर त्यासाठी आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला आपल्याला ह्या काचेच्या ग्लासमध्ये साधारणतः 2 चमचे एका ग्लाससाठी आपण वापरणार आहोत. म्हणजे छान अशी आपली दाटसर थंडाई तयार होते. त्यानंतर मी 1 ग्लास या ठिकाणी थंड दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला थंड घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही याऐवजी या ठिकाणी आईस क्यूबसुद्धा वापरू शकता, परंतु मी थंड दूध वापरलेलं आहे. आणि आता छान आपण हे चमच्याच्या सहाय्याने एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे, म्हणजे छान दुधामध्ये ते एकत्र होतं. आता आपण याच्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप टाकूयात आणि त्याचबरोबर ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा थोड्याशा याच्यावरती टाकूयात, म्हणजे दिसायलासुद्धा अगदी छान दिसतं. तर पाहू शकता अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये इन्स्टंट अशी आपली थंडाई जी आहे ते बनवून तयार आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण ही पिऊ शकतो, शरीराला थंडावा देते. त्याचबरोबर होळी स्पेशलसुद्धा आपण ही बनवू शकतो. अतिशय झटपट तयार होते, हेल्दीसुद्धा आहे. तर ही थंडाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि आवडल्यास नक्की ट्राय करा. तर ही आपण साधी सिंपल अशी थंडाई बनवली आहे. याच्यापासून तुम्ही कोणत्याही फ्लेवरची थंडाई बनवू शकता. याच्यामध्ये कुठलाही सिरप ॲड करून तुम्ही यापासून रोज सिरप, स्ट्रॉबेरी किंवा तुमच्या जे आवडीचे फ्लेवर आहे ते तुम्ही याच्यापासून थंडाई बनवू शकता. एकदा हा मसाला बनवला की आपण 2 मिनिटांमध्ये कोणत्याही फ्लेवरची थंडाई बनवू शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.